हे भूमिपूजन केलेलं आहे आसाने गावामध्ये. त्याचप्रमाणे अजून आदिवासी भागामधील सहा गावं, त्यामध्ये कोलतावडे, पोखरी, जांभोरी, तळेघर, तदनंतर रा कोंढवळ, राजपूर या सात गावांमध्ये ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या खासदार निधीमधून जवळपास पंचेचाळीस लाख रुपयाचे सभामंडप मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि त्यानिमित्ताने या आसानी गावामध्ये देखील एक दहा लाख रुपये खर्च करून इथं सभामंडप उभारायचं आहे, त्याचं भूमिपूजन आज या सर्वांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं आहे.
निवडणुका आल्या की मग हे मंडप दिले जातात वगैरे आणि त्यानंतर सगळं शांत होऊन जातं वगैरे, अशी एक चर्चा आहे भागात.
आता आम्ही तरी सगळे पहिल्यांदाच भूमिपूजनाच्या निमित्ताने इथं आलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या माहितीकरता सांगतो की आसानी गावामध्ये मी देखील कारखान्याचा अध्यक्ष असताना त्यावेळी कारखान्याच्या भाग विकास निधीमधून आपल्या शाळेच्या इमारतीकरता गावाच्या ताब्यामध्ये वीस लाख रुपये त्यावेळी दिलेले आहेत. दिलेले आहेत की नाही? दिलेले आहेत. त्यामुळं आम्ही कधीही आश्वासन देण्याचं काम करत नाही, जे करू ते सांगून करू. आणि हा निधी खासदार देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेबांच्या स्वतःच्या खासदार निधीमधला आहे. आता त्यांच्या निधीवर जर कोणी शंका घेतली तर त्याला आमचा नाविलाज आहे. आता आम्ही इथं येऊन भूमिपूजन साहेबांच्या सांगण्यावरून केलेलं आहे.
ह्या भागातल्या समस्या आहेत, ह्या समस्या आपण कसे पाहताय?
गेले अनेक दिवस ज्या ज्या काही शेतकऱ्यांच्या अडीअडचणीत हिरड्याची समस्या असेल, भाताच्या समस्या असेल, उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या खूप मोठ्या समस्या, रोजगार निर्मितीचा विषय आहे, याच्याकडं आम्ही गेले दीड दोन वर्ष जास्त सक्रिय होऊन याच्या सगळ्या बारकाईनं त्या ठिकाणी विचार करतो आहे. आपण पाहिलं असेल की समस्या जर सरकारला जर त्याची जाण नसेल तर त्याच्याकरता आम्ही रस्त्यावर उतरून त्या समस्यांचं निराकरण करण्याकरता सरकारला भाग पडतो. याचा आपल्याला अनुभव आहे का आंबेगाव, जुन्नर, खेड, शिरूरच्या परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये हजारो जनावरं, छप्पन्न लोकं मृत झाली, पण सरकार ठोस निर्णय घेत नव्हतं. आणि म्हणून आम्ही पुणे नाशिक हायवे एकवीस तास त्या ठिकाणी रोखून धरला आणि जे जे मंत्री त्या त्या खात्याचे असतील, उपमुख्यमंत्री, सर्वांनी येऊन त्यांना ठोस निर्णय घ्यावा लागला. दोन दिवसापूर्वी देखील मुख्यमंत्र्यांना दोन मिटिंगा घ्याव्या लागल्या, केंद्राला देखील याच्यात लक्ष द्यावं लागलं. त्यामुळं समस्या ह्या सरकार जर सोडवत नसेल तर आम्ही रस्त्यावरती त्या ठिकाणी जनतेसोबत उतरून त्या समस्या सोडवायला भाग पडत असतो.
आदिवासी भागामध्ये जे प्रश्न आहेत, म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून पाणी असेल, लाईट असेल, ह्या समस्या सुटल्याच नाहीत. आपण एक काळ साहेबांसोबत होतात, वळसे पाटलांसोबत, तेव्हाही तेच होतं, आता तेच आहे. आपण त्याकडे कसं पाहताय?
आता पाण्याच्या संदर्भामध्ये आम्ही सांगितलं होतं की आता प्रत्येकाचं धोरण वेगळं आहे की आम्ही हे करू, आम्ही ते करू. आता ते ऐकून ऐकून काही लोकांना त्याचा कंटाळा आलेला आहे. का हे गेले अनेक वर्ष आपण ऐकतोय. आता आमचं स्वतःचं ज्यावेळी मी निवडणुकीला उमेदवार म्हणून उभा होतो त्यावेळी देखील मी सांगितलं की वरून खाली वाहून जाणारं पाणी जे आहे ते वरच्यावर त्या ठिकाणी अडवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि याच्याकरता आपल्या माहितीकरता सांगतो की तेरुंगणला मी कारखान्याचा अध्यक्ष असताना तिथं देखील आपण त्यावेळी दोन हजार तेरा चौदा सालामध्ये दहा लाख रुपये खर्च करून त्या तेरुंगण तलावाचं खुलीकरण केलं आणि आज तिथली चार गावं पाण्यापासून त्या ठिकाणी म्हणजे उन्हाळ्यामध्ये त्यांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत नाही. आमचा देखील आम्ही सांगितलं होतं की इथं मोठ्या प्रमाणात पाणी खाली वाहतं तर वरच्यावर पाणी अडवलं पाहिजे आणि टँकरमुक्त आपल्याला हे करायचं असेल, लोकांना शुद्ध पाणी द्यायचं पिण्याकरता असेल तर त्याच्याकरता आम्ही त्यावेळी योजना सांगितली आणि हा प्रयोग आम्ही सरकारला करायला भाग पाडू की ज्या पद्धतीनं रेशनिंग वाटप गावगावावर होतं तशाच प्रकारे आज कुठलाही अधिकारी असेल, कुठलाही पदाधिकारी असेल तर तो पिण्याची पाण्याची बाटलीच त्या ठिकाणी मागत असतो. म्हणून आम्हाला सरकारला यावर्षी देखील एक सांगणं आहे की ज्यावेळी पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होईल त्यावेळी पिण्याच्या पाण्याकरता जार रेशनिंगच्या स्वरूपामध्ये लोकांना पोच करायचं आणि शुद्ध पाणी द्यायचं पिण्याकरता.
भविष्याच्या निवडणुका आहेत याकडे आपण कसं पाहताय?
निवडणुका आता आदिवासी भागातील जनतेने लोकसभा असेल, विधानसभा असेल या दोन्ही वेळेला महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे. यावेळी देखील महाविकास आघाडीचे जे काही घटक पक्ष असतील त्या सर्वांना सोबत घेऊन जनतेपुढं आम्ही जाऊ, कारण जनतेने भरभरून दिलं होतं, परंतु विधानसभेचा निकाल हा कोणालाही न पटणार आहे. पोस्टाने जे मतदान झालं, कागदावरती जे बॅलेट पेपरवर मतदान झालं त्याच्यामध्ये आम्हाला एकशे अडतीस मताची आघाडी मिळालेली आहे. याच्यावरून हे सिद्ध होतं की काय झालं आणि काय नाही झालं.
येथील पब्लिक आजही असं म्हणतंय चाळीस वर्षामध्ये इथे आजही नेटवर्क नाही आहे. जे की अगदी बँक असेल आडिवऱ्यामध्ये त्या ठिकाणी जर गेलं तर एक एक तास बसावं लागतं, नेटवर्क नाही त्या ठिकाणी म्हणून. B S N L tower वर गेले, मधल्या काळामध्ये आपल्या खासदार साहेबांनी घोषणा केली वगैरे, टावर अद्याप चालू नाही. काय सांगाल?
आता सात ते आठ टावरच्या संदर्भामध्ये टावरची काही उभारणी झाली, काही ठिकाणी विजेचे समस्या त्या ठिकाणी सप्लायच्या संदर्भामध्ये निर्माण झालं, तर त्याच्यात डीजी सेट असेल किंवा अन्य काही लावायचं असेल तर ज्या ज्या काही भागामध्ये ते कार्यान्वित झाले, जिथं राहिलं असेल पण ते कुठल्याही परिस्थितीत चालू होण्याकरता आमचा आठ तास आहे. हे आम्ही गेल्या दीड वर्षापूर्वी पण देखील बोललो आणि आजही त्याच्यावरती ठाम आहोत.